विद्यामंदिर प्रशाला मिरज येथे वार्षिक क्रीडा सामने उद्घाटन संपन्न मिरजतील विद्यामंदिर प्रशालेमध्ये संस्थेचे अध्यक्ष माननीय शैलेशदा देशपांडे साहेब व वा कार्यवाह माननीय अनिल भाऊ कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा सामन्यांचे मोठ्या उत्साहात दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन पार पडले एकूण चार दिवस या स्पर्धा पार पडणार आहेत यावेळी संस्थेचे का सहकार्यवाह माननीय श्री नंदकुमार सुतार साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की खेळ हा विद्यार्थी जीवनातील अविभाज्य व महत्वाचा भाग आहे धनसंपदा या म्हणीचे महत्त्व व निरोगी शरीरासाठी आपल्याला व्यायाम केले पाहिजेत खेळामुळे शिस्त परिश्रम संघभावना नेतृत्व यासारखे गुण वाढीस लागतात असे मत व्यक्त केले संचालक श्री मोहनराव कुलकर्णी साहेब दुपार सत्रात प्राथमिक विभाग पर्यवेक्षिका माननीय सौ संमेदाताई देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्याध्यापक श्री राजीव कुलकर्णी उपमुख्याध्यापक श्री सर्जराव महाजन पर्यवेक्षक श्री अमृत कुमार शितोळे सत्र पर्यवेक्षिका सौ संगीता कानडे क्रीडा शिक्षक पंडित कुलकर्णी दादासाहेब शिंदे राठोड सर सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते